मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti भारतीय संस्कृतीच्या इतिहासातील एक असा ग्रंथ जो शतकानुशतके वादग्रस्त राहिलेला आहे. समाजातील उच्च वर्ग आणि निम्न वर्ग यांच्यातील भेदभावाचे मूळ म्हणून अनेक विद्वानांनी या ग्रंथाचा उल्लेख केलेला आहे. आज आपण मनुस्मृतीच्या चौथ्या अध्यायाचा अभ्यास करूया, ज्यात GrihasthaDharma, दैनंदिन आचरण, काय खावे आणि काय खाऊ नये यासारख्या विषयांवर चर्चा होते. या ग्रंथातील श्लोक ब्राह्मण आणि शूद्र यांच्या जीवनातील भेदभाव स्पष्ट करतात. तसेच या श्लोकांमधून मनूने कसे कपटी धोरण रचले याचा उलगडा आपण मनुस्मृतीवर नवा प्रकाश या मोरेश्वर महादेवराव देशमुख लिखित पुस्तकाच्या आधारे घेणार आहोत, ज्यामध्ये आपण या चौथ्या अध्यायातील दोनशे साठ श्लोकांपैकी निवडक अठरा महत्त्वाचे श्लोक आणि त्यांचा अर्थ समजून घेऊया आणि जाणून घेऊया मनुस्मृतीच्या या कपटी धोरणामागील सत्य काय आहे. मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल आणि यापूर्वीचे Manusmriti सिरीजचे भाग पाहिले नसतील तर जरूर पहा. मित्रांनो, आपण सुरुवात करूया मनुस्मृतीचा अध्याय चौथा, लेखकांच्या पुस्तकातील विचार जसेच्या तसे. या अध्यायात एकूण दोनशे साठ श्लोक आहेत. यात GrihasthaDharma, काय खावे काय खाऊ नये, काय करावे काय करू नये, एकवीस प्रकारचे नरक, दैनंदिन आचरण, मूत्रत्याग वगैरे संबंधी सर्वसाधारण अशी माहिती दिलेली आहे. या अध्यायातील निवडक श्लोक ग्रंथ प्रयोजनार्थ निवडलेले आहेत. ते कोणते तर पहा. श्लोक क्रमांक दोन, अद्रोहेणैव भूतानामल्प द्रोहेण वा पुनः या वृत्तिस्था समास्थाय विप्रो जीवेदना पती. याचा अर्थ काय होतो पहा. ज्या कर्माद्वारे दुसऱ्यास पीडा होणार नाही अशी वृत्ती ठेवून शास्त्रसंमत कार्य करून आपत्काल नसेल तेव्हा ब्राह्मणाने जीवन जगावे. याचाच गर्भित अर्थ असा आहे की आपत्काल असेल तर ब्राह्मणांनी आपल्या कृत्यामुळे इतरास त्रास होईल, नुकसान होईल याचा विचार न करता अपकृत करूनही आपले प्राणरक्षण करावे असे स्पष्ट सांगितले आहे. श्लोक क्रमांक तीन, यात्रा मात्र प्रसिद्ध्यर्थ स्वे कर्मभिर्गर्हिते अक्लेशेन शरीरस्य कुर्वीत धन संचयम. याचा अर्थ काय होतो? शास्त्रसंमत मार्गाने कुटुंबाचे पालनपोषण करून संसार सुखाने चालावा म्हणून विहित मार्गाने शरीरास कष्ट न देता धनसंचय करावा. श्लोक क्रमांक पाच, ऋतच्छमच्छील ज्ञेयमृत साध्याचितम मृत तु याचित भैक्ष प्रमुतः कर्षण स्मृतम. याचा अर्थ आहे, रस्त्यात किंवा बेवारस पडून असलेले धान्य कणसे वेचून त्यावर निर्वाह करणे उचित आहे, कारण या दोन्हीची सत्या इतकी योग्यता आहे. मागितल्याविना मिळते ते अमृत होय. याचना करून मिळवलेल्या भिक्षेस मृत म्हणतात. श्लोक क्रमांक सहा. सत्यानृत तु वाणिज्य तेन चैवापि जीव्यते सेवा वृत्ता राख्याता तस्मात्ता परिवर्जयेत. याचा अर्थ काय दिला आहे पहा. व्यापारास सत्यानृत म्हणत असल्याने ब्राह्मणांनी व्यापार करून गुजरबसर करावा, परंतु सेवा चाकरी करून कुत्र्याच्या वृत्तीने जीवन जगू नये. वरील तिन्ही श्लोकावरून हे स्पष्ट दिसून येते की ब्राह्मणांना जीवनयापनासाठी, धन अर्जन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शारीरिक कष्ट करण्याचे विरोधात मनु आहे. फुकटात व विनासायास मिळत असेल ते सर्व घेण्यास ब्राह्मणांना तो प्रवृत्त करतो. प्रसंगी व्यापार करण्यास सांगतो, परंतु नोकरी करण्यास सक्त विरोध करून अशा जगण्याचा कुत्र्यासारखे जगणे म्हणून धिक्कार करतो. परंतु मनूची रात्रंदिवस प्रशंसा करणारे मनुवादी ही मनूचा हा आदेश मानण्यास सांप्रत तयार नाहीत. मनुमताच्या अगदी विरुद्ध जाऊन आज बहुतेक ब्राह्मण नोकऱ्या करीत आहेत. हा मनूच्या सनातनी मतांचा त्यांच्याच वंशजांनी केलेला पराभवच आहे असे लेखक म्हणतात. श्लोक क्रमांक तेहतीस. राजतो धनमन्विच्छे तस्सीदंत स्नातकः क्षुधा याज्यान्ने वासिनो वार्पी न त्यन्यत इति स्थितिः. याचा अर्थ आहे, भुकेने व्यथित होणाऱ्या ब्राह्मण विद्यार्थ्यांनी सधन ब्राह्मणाकडून दान मागून न घेता, त्याचे धन न घेता येण्यासारखे असूनही त्याने प्रथम धर्माचरण करणाऱ्या राजापासून व आपल्या यजमानापासून दान घ्यावे. ब्राह्मण स्नातक भुकेने तडफडत असला तरी त्याने त्यास सहज उपलब्ध असलेल्या व समर्थ असलेल्या ब्राह्मणाकडून द्रव्यदान घेऊ नये, तर त्यासाठी प्रथम राजाकडे प्रयत्न करून दान घ्यावे असे मनु सांगतो. यावरून तो ब्राह्मणाच्या धनाला आपत्कालीन स्थितीमध्येही क्षती पोहोचू नये याची काळजी घेताना दिसतो. श्लोक क्रमांक चौतीस. न सीदेन स्नातको विप्रः क्षुधाशक्त कंथचन न जीर्णमलवद्वासा भवेच्च विभेव सत्ती. याचा अर्थ आहे, अध्ययन करणाऱ्या ब्राह्मणाने राजापासून धन मिळवण्याची शक्यता असताना उपाशी राहू नये व जुने मळके कपडे घालू नये. राजापासून धन घेऊन जीवन जगण्याचा ब्राह्मणांचा हक्कच मनूने प्रस्थापित करून दिला आहे, पण असा अधिकार इतर वर्णांना तो देत नाही. श्लोक क्रमांक एकसष्ट.
न शूद्रराज्ये निवसेन्ना धार्मिक जनावृत्ते न पाषांडी गणाक्रांते नोपसृष्टे नु जैनभी. तर याचा अर्थ काय होतो पहा. ब्राह्मण आणि शूद्र राजा असलेल्या देशात ज्या गावाची चारही बाजूने अधार्मिकांची वस्ती आहे अशा ग्रामात त्याचप्रमाणे पाखंडी व चांडाळांनी भरलेल्या देशात राहू नये. म्हणून ब्राह्मणांना केलेला उपदेश योग्यच आहे, कारण हे सर्व वेद प्रामाण्य न मानणारे असणार. मग यांच्या देशात गावात ब्राह्मणांना कोण फुकट घालील? कष्ट करायचे नाही, फुकट कोणी खाऊ घालीत नाही, यज्ञ नाही, त्यामुळे दान दक्षिणा नाही, मग ऐशारामात जगणार कसे? त्यापेक्षा असे देश गावे त्यागलेलीच बरे. तसेच या श्लोकातून Manusmriti संहिता करण्याची वेळी व त्यापूर्वीही भारत देशात शूद्रांची राज्य होती हे ऐतिहासिक सत्य म्हणून न कळत सांगून जातो असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक ऐंशी. न शूद्राय मर्ती दध्यान्नोच्छिष्टः न हविष्कृतं न चास्योपदिशेद्वर्म न चास्य व्रतमादिशेत. याचा अर्थ आहे शूद्रा शिक्षण बुद्धी उष्टे अन्न होमाचा उरलेला प्रसाद देऊ नये, त्याला धर्मोपदेश करू नये व व्रतसुद्धा सांगू नये. यातील विवेचनावरून निर्बंधांवरून शूद्रांची कुठल्याच प्रकारची उन्नती होऊ नये असे मनूचे ठाम मत दिसून येते. जन्मभर त्याच त्याच अवस्थेत त्यांनी राहावे, भुकेने मरत असले तरी यज्ञातील उरलेला प्रसादच काय तर उष्टे अन्नही देऊ नये हे मनूचे सांगणे आहे. पण ज्याची दानत उष्टे अन्नही देण्याची नाही तो चांगले अन्न तरी कसे देईल? शूद्रांना शिक्षण देऊ नये असा दंडक घालतो. ह्या नियमाचे मात्र ब्राह्मणांनी पाच हजार वर्षे आटोकाट पालन केले असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक एक्क्याऐंशी. यो हस्य धर्ममाचष्टे यश्चेवदिशति व्रतम सोसंवृत्त नामतमः सह तैवैन मज्जाती. याचा अर्थ आहे जो शूद्रास धर्मोपदेश किंवा व्रतोपदेश करतो तो त्या शूद्रासह असंवृत्त नामक अंधकारमय नरकात पडतो. विश्वातील सारे ज्ञान धर्मग्रंथात असल्याचा दृढ विश्वास असल्याने शूद्राला कोणी ज्ञान देऊ नये असा निव्वळ सल्ला देत नाही, तर धमकीयुक्त नरकाची भीतीही घालतो. कोण हिंमत करील त्यांची प्रगतीचे प्रयत्न करण्याची? ओबीसी जातीच्या मनामेंदूत असे विष भरून ठेवल्याने सवर्ण दलित संघर्ष होतात. महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर मनुस्मृतीच्या छाताडावर बसले नसते तर दलित अजूनही देवोमाय करीत राहिले असते असे लेखक कठोर भाषेत नमूद करतात. श्लोक क्रमांक एकशे पासष्ट. ब्राह्मण या वर्गु एव द्विजातिवर्ध कामया शतवर्षाणी तामिस्त्रे नरके परिवर्तते. याचा अर्थ हे कुणी द्विज जरी असला तरी त्याने ब्राह्मणाला ठार मारण्याच्या विचाराने काठी उगारली तरी तो शंभर वर्षापर्यंत तामिस्त्र नामक नरकात खितपत पडतो. श्लोक क्रमांक एकशे सहासष्ट. ताडयित्वा तृणेनापि सरंभान्मतिपूर्वकम एकर्विशतिमा जाती पापयोनिषु जायते. याचा अर्थ आहे कोणी गवताच्या पानाने जरी ब्राह्मणाला मारले तरी त्यास एकवीस पापयोनींमध्ये जन्म मिळतो. श्लोक क्रमांक एकशे सदुसष्ट. अयुध्यमानस्योत्पाद्य ब्राह्मणस्यासृगतः दुःखसमूहदाप्रोति प्रेत्या प्राज्ञतया नरः. याचा अर्थ युद्ध न करणाऱ्या ब्राह्मणाच्या अंगातून जो पुरुष रक्त काढतो तो परलोकी गेल्यावर मोठे दुःख भोगतो. श्लोक क्रमांक एकशे अडुसष्ट. शोणितः यावतः पासून संगहृती महितलात तावतो द्वामुत्रान्वे शोणितोत्पाकद्यते. याचा अर्थ आहे शस्त्राने ब्राह्मणावर वार केल्यावर ज्याने जे रक्त जमिनीवर सांडले त्या रक्ताने मातीचे जितके कण भिजल्या जातील तितकी जन्मे तो पुरुष दुसऱ्याकडून मारला जातो व कुत्री वगैरे त्याचे मांस खातात. श्लोक क्रमांक एकशे एकोणसत्तर. न कदाचिद द्विजे तस्माद्विद्वान वगुरेदपि न तांडेतृणेनापि न गात्रास्तावयेद सृक्रू. याचा अर्थ काय होते पहा, ब्राह्मणास मारपीट करणे मोठे पाप आहे हे जाणून त्यावर कधीही हात उगारू नये. एवढेच नाही तर त्यास गवताच्या काडीनेही मारू नये किंवा त्याच्या शरीरातून रक्त काढू नये. सुबुद्ध वाचकांच्या लक्षात आलेच असेल की हे सर्व नियम फक्त ब्राह्मणांसंबंधीच आहेत. हलकट, पाजी, लुच्चा, चोर, साव, बलात्कारी, ज्ञानी, निर्बुद्ध असा काही फरक मनूने ब्राह्मणात केलेला नाही. ब्राह्मण असणे हाच निकष आहे. त्यामुळे साऱ्याच प्रवृत्ती व अपप्रवृत्तीच्या ब्राह्मणाला वरील धर्मनियमांद्वारे अभय देण्यात आले आहे. कुणाची हिंमत होईल त्यांच्या दुष्कृत्याबद्दल जाब विचारण्याची, कारण हात उगारला तरी नरकाची शिक्षा. त्यामुळे ब्रह्मवाक्य प्रमाणम या धर्मनियमानुसार ब्राह्मणाने केलेल्या प्रत्येक कृतीला योग्य समजून नंदीबैलाप्रमाणे मान हलविण्याची त्रिवर्णांना सवय लागल्यास नवल नाही. ही सवय अजूनही जात नाही. आजही संघशाखेत जाणारा बहुजन संघदक्ष शब्द कानी पडताच खाटेवरही ताठ होतो असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक दोनशे तेवीस. नाद्याच्छुदस्य पक्वान्नम विद्वान श्राद्विनो द्विजः आददिताममे वास्मादवृत्ता वेकरावत्रकम. याचा अर्थ आहे श्राद्ध इत्यादी पंचमहायज्ञ न करणाऱ्या शूद्राकडून शिजवलेले अन्न विद्वान ब्राह्मणांनी घेऊ नये, पण उदरनिर्वाहासाठी अन्न पर्याय किंवा अन्य पर्याय नसल्यास त्याचकडून एक दिवसापुरते कच्चे अन्न घ्यावे. ब्राह्मण जगला पाहिजे ही मनुची तळमळ. मग आपत्काली शूद्राकडील कोरडा शिधा घेण्यास त्याची हरकत दिसून येत नाही, पण शिजवलेले अन्न का नाही तर त्यातून क्षुद्र विष देऊ शकतो असा कयास मनूने केला असावा. कारण ब्राह्मण जर शूद्रांचा द्वेष करीत होते, छळ करीत होते, तर शूद्रही मनातून ब्राह्मणांचा द्वेष करीत असावे व त्याची जाणीव मनुसही असावी, म्हणून अशी सावधगिरी बाळगताना दिसतो असे लेखक नमूद करतात. श्लोक दोनशे सत्तेचाळीस. एधोदक मूलफल मन्न मद्भुजंत च यतः सर्वतः प्रतिगृहीयान्मध्वथा भय दक्षिणाम. याचा अर्थ होतो लाकूड, पाणी, फळे, कंद व मागितल्याशिवाय मिळणारे अन्न, मध, दक्षिणा ही शूद्रासह सर्वांकडून घ्यावी. श्लोक क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. अवृताभ्युद्यता भिक्षा पुरस्ताद प्रचोदिताम मेने प्रजा प्रतिग्राह्य ह्यामपि दुष्कृत कर्मणः. याचा अर्थ दानस्थळी आणून ठेवलेली व पूर्वी जिची मागणी केलेली नाही अशा सुवर्णाची भिक्षा पतितादिकास सोडून बाकी दुसऱ्या सर्व प्रकारच्या पाप्यांपासूनही घ्यावी. श्लोक क्रमांक दोनशे पन्नास. शय्यागृहानुशानगंधदानपहा पुष्पमणिधंती धानामर्त्यान्नयो मांसशाक चैवन न्यर्दुदेत. याचा अर्थ होतो सुगंधी वस्तू, धान्य, बिछाना, पाणी, फुले, मौल्यवान मणी म्हणजेच मोती, रत्न इत्यादी, दही, दूध, मासे, मांस, भाजीपाला, फळे ह्या गोष्टी कोणी आणून दिल्यास त्या नाकारू नये. यावरील श्लोकांवरून ब्राह्मणांचा फुकट फायदा होत असल्यास त्या वस्तू स्वीकारण्यास मनुचा विरोध दिसत नाही. आलेल्या वस्तू शूद्रांकडून आल्या की इतरांकडून याची चौकशी करून त्या घ्यायला मनु सांगत नाही. मग ह्या वस्तू फुकट मिळत आहेत ना, मग शूद्राकडून आल्या तरी त्यास विटाळ होत नाही. मतलब साधत असेल तर नैतिकतेला गाठोड्यात बांधून खुंटीवर टांगून ठेवण्याची ही प्रवृत्ती वाखाणण्यासारखी आहे. मोडेन पण वाकणार नाही, अधर्म करणार नाही या प्रवृत्तीने क्षत्रिय बर्बाद झाले व वाकील पण मोडणार नाही. प्रसंगी अधर्म करावा लागला तरी चालेल या वृत्तीने ब्राह्मण हरले, प्रबळ झाले. ही मनुस्मृतीची ब्राह्मणांसाठी असलेली आचारसंहिता वाखाणण्यासारखी आहे असे लेखक या पुस्तकात नमूद करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण लेखकांचे विचार त्यांच्याच भाषेत जसेच्या तसे आपण इथे पाहिले.
तर मनुस्मृतीच्या चौथ्या अध्यायाचा अभ्यास करताना आपण पाहिले की समाजातील भेदभाव कसा रचला गेला आणि या ग्रंथाद्वारे ब्राह्मण आणि शूद्र यांच्या दैनंदिन आचरणांमध्ये कसे अंतर पाडले गेले. या श्लोकांमधून मनूने समाजातील एका विशिष्ट वर्गाला सर्वोच्च स्थान दिले तर दुसऱ्या वर्गाला दडपण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या विचारवंतांनी या ग्रंथाला ठामपणे विरोध केला आणि सामाजिक समता आणि न्यायासाठी लढा दिला. म्हणूनच आजच्या काळात या ग्रंथाचा अभ्यास केवळ इतिहास समजण्यासाठीच नव्हे तर त्या चुकांपासून शिकण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपला इतिहास समजून घेतल्याशिवाय आपण भविष्यात सामाजिक समतेचा मार्ग तयार करू शकत नाही. मनुस्मृतीचा हा अभ्यास आपल्याला केवळ या ग्रंथाचा सत्य स्वरूप उलगडत नाही तर समतेच्या दिशेने फक्त एक पाऊल पुढे टाकण्याची प्रेरणासुद्धा देतो. तर पुढील भागात आपण मनुस्मृतीच्या इतर अध्यायांवर चर्चा करूया. तुमचे विचार आम्हाला नक्कीच कळवत राहा आणि येणारे भागसुद्धा पहा, झालेले भागसुद्धा जरूर पहा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.